हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे gurupirnima आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो आजचा दिवस सगळ्यांसाठी स्पेशल असणार आहे. सो चला आजच्या दिवसात काय काय घडतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. थोडीशी तब्येत खराब आहे आणि त्यामुळे तुम्हाला आवाजही माझा खराब म्हणजे थोडासा बसलेला असा येऊ शकतो. काल थोडासा ताप होता आणि आज थोडंसं बरं वाटतंय. आणि शेवटी काहीतरी वेगळं स्पेशल असलं ना की आपण दुखणं वगैरे सगळं बाजूला सोडून देतो आणि त्यानंतर एक वेगळी एक्साइटमेंट येते, त्यामुळे ते दुखणंही बाजूला जातं. सो माझंही असंच काहीसं झालं आहे, फक्त आवाज थोडासा तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये ॲडजस्ट करा. सो चला आजचा दिवस कसा जातोय ते तुम्ही बघा.
तर इथे मी ना देवपूजा करायला घेतली. आज होती gurupirnima आणि ग पौर्णिमा असो किंवा अमावास्या, आपण त्या दिवशी ना जे काही मंगल कलश कुलदेवीच्या नावाने कलश स्थापन करतो ना, तर तो कलश आपण बदलत असतो अमावास्या किंवा पौर्णिमेला. तर त्यातलं पाणी जे होतं ना ते कुठेही फेक न फेकता झाडांना घालायचं, त्यामुळे मी ते झाडांना घातलं. त्यातला नारळ तो व्यवस्थित होता, नारळामध्ये पाणी होतं, त्यामुळे आपण तो तसाच पुन्हा यूज करू शकतो. त्यातलं जेव्हा पाणी संपतं ना त्यावेळेस आपण तो दुसरा बदलायचा असतो. तर ना त्याआधी म्हटलं चला देवपूजा करूया. नेहमीची जी देवपूजा असते ती आधी करून घेतली आणि त्यानंतर आपले जे काही देवपूजा आहे गुरुपौर्णिमेची तीही इथे करायची होती. आता परवाच एकादशी झाली, त्यामुळे सगळा देव्हारा वगैरे क्लीन केलेला होता इथे आणि देवही स्वच्छ धुतलेले म्हणजे व्यवस्थित घासून काढलेले होते अगदी. त्यामुळे ना इथे मी फक्त पाण्याने स्वच्छ त्यांना स्नान घातलं आणि त्यांना पुसून वगैरे त्यांच्या जागेवरती ठेवलेलं होतं. सो कारण की दोन दिवसापूर्वीच आपण छान अशी क्लिनिंग केलेली होती, पण आज gurupirnima आहे त्यामुळे छान अशी देवपूजा इथे करायची होती. आता आवाज थोडासा बदललेला आहे, सो तुम्ही खूप तुम्ही प्लीज कोऑपरेट करा आणि समजून घ्या जरा, कारण की वातावरण खराब आहे, व्हायरल इन्फेक्शन थोडंसं जाणवत होतं, त्यामुळे थोडासा आवाज झालेला आहे खराब. चला आता इथे ना मंगल कलशाची स्थापना करायची होती, त्यामध्ये मी स्वच्छ पाणी भरलं, हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहे, त्याबरोबर सुपारी आणि एक कॉईन टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे विड्याची पानं किंवा आंब्याची पानं, तर आंब्याचं झाड जवळ आहे त्यामुळे तर मी मोस्टली आंब्याचीच पानं इथे ठेवते. खराब झाली तर ती मंगळवारी किंवा शुक्रवारी मी पानंही बदलत असते. मंगल कलशाला इथे मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि पाच अशा उभ्या लाईन आपण ज्या काढत असतो त्या काढल्या. त्यानंतर खाली एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवले आणि उजव्या बाजूला म्हणजे आपला जो देवारा आहे देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना करायची आणि दिवा वगैरे लावला गणपती बाप्पाची आणि आपली रोजची देवपूजा इथे मी करून घेतलेली आहे. खूप डीपमध्ये तुमच्या जर सोबत शेअर करायचं म्हटलं ना तर आपला व्हिडिओ खूप मोठा होतो आणि नेहमी तेच असतं, त्यामुळे मग ते थोडंसं शॉर्टकट दाखवलं. चला आता इथे मी गुरुपौर्णिमेची पूजा मांडत होते.
आणि आता इथे माझ्याकडे स्वामी समर्थांचा फोटो आहे, सो मी तो इथे पूजेसाठी ठेवला. त्यानंतर स्वामींची मूर्ती पण होती माझ्याकडे, तोही अभिषेक वगैरे घालून त्यानंतर मूर्ती इथे स्थानापन्न मी करणार होते. आता ह्या सगळ्या गोष्टी करायला मला खूप आवडतात आणि फक्त व्हिडिओसाठी नाही तर याआधी पण मी कोणतीही पूजा वगैरे असेल ना, खूप छान अशी मांडणं वगैरे, डेकोरेशन करणं, रांगोळी काढणं, दिवे लावणं हे खूप मला खूप आवडायचं. म्हणजे लग्नाआधी पण आणि लग्न झाल्यानंतर तर आपल्याला करावंच लागतं, त्यामुळे तेव्हा पण. आणि ना एक मी असं वाचलेलं आहे की देवपूजा म्हणजे एक मेडिटेशन आहे, कारण की देवपूजा करताना ना आपलं लक्ष टोटली त्या देवपूजेमध्ये असतं किंवा एखादा मंत्र चालू आहे, देवाची आरती चालू आहे, भजन चालू आहे आणि त्या नादामध्ये आपण अशी छान देवपूजा करत असतो. त्यामुळे ना देवपूजा हे एक मेडिटेशन आहे, हे खूप खरं आहे. म्हणजे तुमचा जो स्ट्रेस आहे ना देवपूजा केल्याने तो कमी होतो. आता बऱ्याच जणांचा देवावर विश्वास असेल असेल नसेल ही गोष्ट वेगळी, पण देवपूजा करण्याची जी क्रिया आहे ना ती खरंच एक मेडिटेशनच आहे आणि त्यामुळे मला खूप प्रसन्न वाटतं. माझं सकाळी उठल्यानंतर रोज मी देवपूजा करते आणि त्यानंतर माझ्या दिवसाची सुरुवात होते. मग त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी करते आणि नंतर मग मुलं आणि घरा मिस्टर यांना सगळं उठवलं की मग नंतर आमची दिवसाची रुटीन चालू होत असते. म्हणजे सकाळी मला ते ध्यान वगैरे ते मी करूनही बघितलं, पण त्याच्यामध्ये मला म्हणजे जास्त पाच मिनटाच्या वरती पण माझं ध्यानात मन लागत नाही अशा पद तर ते मेडिटेशन होत नाही. पण इथे मी अर्धा तास पण पूजेमध्ये घालवलं ना तर ते मला खूप छान वाटतं. चला आता इथे ना मी स्वामींना दुधा पंचामृत मध्ये अभिषेक घातला, स्वच्छ पाण्याने पाच वेळा पाणी घातलं. त्यानंतर पाणी वगैरे घालताना ना मग आपण श्री स्वामी समर्थांचा जप वगैरे करायचा. त्यानंतर आता बरेच जण gurupirnima असते त्याच्या आधी गुरुचरित्र पारायण वाचतात, त्यांच्या घरी मोठी पूजा असते. आता माझ्याकडे जे काही सारामृत आहे किंवा जे काही पूजेचं आहे तेही मी इथे पूजेला ठेवलं, त्यांचीही पूजा केली आणि त्यानंतर दिवा लावला तुपाचा. तर दिवा कधीही ना असाच ठेवायचा नसतो, त्याच्याखाली तांदूळ, हळद, कुंकू, अक्षदा ठेवायच्या आणि नंतर इथे दिवा आपल्याला लावायचा असतो. सो पूजेची माळ वगैरे ठेवली, नंतर जे काही आपले सारामृत आहे त्यांचीही पूजा केली. आता आज आहे ना सकाळी सकाळी पूजा केली आणि फुलं माझ्याकडे नव्हते. फुलं नसले ना की पूजा ही अर्धी अर्धवट झाल्यासारखी वाटते, तितकं प्रसन्न वाटत नाही. पण म्हटलं चला केंद्रात जायचं आहे त्यावेळेस येताना मी फुलं घेऊन येईल. आणि रांगोळीही खरं सांगायचं तर संपले होती. आता जसं गणपतीपासून रांगोळी म्हणजे आपले हे सण जसे नागपंचमीपासून चालू होतात तसं रांगोळी वगैरे वर्षभरासाठी असतं, पण आता सध्या संपलं आहे. मग जी काही माझ्याकडे रेडीमेड होती ती मी इथे ठेवलेली आहे. चला आता परत जेव्हा आणू त्यावेळेस पुन्हा छान छान रांगोळ्या आपल्याला काढायला मिळतीलच. आणि प्रसादामध्ये खडीसाखर, फळ ठेवलेलं आहे. सो अशी साधी सिंपल पूजा मी इथे मांडली गुरुपौर्णिमेची.
चला त्यानंतर आता डब्याची तयारी सुरू झाली. मुलांना स्कूल तर आहेच आहे, त्यामुळे आपलं कामही चुकत नाही आणि डबाही चुकणार नाही. तर शिमला मिरची केली होती, भरलेली शिमला मिरची. जर तुम्हाला याची recipe हवी असेल तर तुम्ही नक्की सांगा, नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आत्ताचा व्हिडिओ खूप मोठा झाला, असं सगळंच काही शेअर करायचं म्हटलं तर थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान अशी भरलेली, कारण की खूप छोट्या अशा शिमला मिरची होत्या आणि वाफेमध्ये इतक्यात होतील. सो मस्त अशी इथं भरलेली शिमला मिरची केली. टिफिन बनवला. आणू गेला होता स्कूलला शिवांशला घेऊन.
सगळे आणि मग जातात.
शिवांशचंही स्कूल होतं, त्याचं स्कूलला त्याला घेतलं एक वाजता आणि एक वाजेनंतर मी आले होते मठामध्ये.
चल.
गावामध्ये मठ आहे स्वामी समर्थांचा. बरीच सकाळी गर्दी होती, त्यामुळे मी मुद्दाम दुपारी आले जेणेकरून नको गर्दी असायला. त्यानंतर आल्यानंतर इथे आपल्याला सगळ्यात पहिले तर पाय धुवावे लागतात आणि त्यानंतर जे औदुंबराचं झाड आहे त्याला तुम्ही पाच, सात, अकरा अशा फेऱ्या मारायच्या आणि त्यानंतर आपण मध्ये जात असतो.
श्री स्वामी. हा चल.
सो इथे ना भरपूर गर्दी होती, खूप म्हणजे त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने खूप लोकं येत होती, जात होती आणि मला इथं येऊन इतकं प्रसन्न वाटत होतं ना. सो छान वाटलं इथे आल्यानंतर आणि शिवांशलाही मजा वाटते. मागेही एकदा मी आलेले होते, I think प्रकट दिन असेल त्यावेळेस तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा मी येत असते आणि खूप छान वाटतं.
चल ना, हात पकड.
म्हणजे आपण हे बघा, जे काही मला सांगायचं ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच.
हा तिथं काच लावलेली आहे. आम्ही आलो आहोत केंद्रात आणि आता मी ना नारळ आणि खडीसाखर घ्यायला चालले. शिवांश इकडे ये. आणि त्यानंतर मग मंदिरात जाते.
तर इथे हा नवीनच असा मस्त असा कारंजा झालेला आहे. रात्रीच्या वेळेस लाईट वगैरे लागतात आणि खूप छान चालू होतो. हे केंद्रामध्ये शॉप आहे आणि जी तिथे सगळ्याच वस्तू मिळतात. तुम्ही बघू शकतात भरपूर गर्दी झाली आहे आणि आज बरेच जण गुरुपद घेतात, त्यामुळे ते नारळ, खडीसाखर, अगरबत्ती तिथे त्यांना लागत असतं. असं पूजेच्या सगळ्या प्रकारच्या इथे अष्टगंध असो, चंदन असो, त्याचबरोबर हे बघू शकतात अगर आपण काय म्हणतो धूप वगैरे कापूर लावण्यासाठी आहे. त्यानंतर रांगोळीचे साचे होते, देवांच्या मूर्त्या होत्या आणि सगळ्या प्रकारचे फोटोज, पुस्तकं, दिवे अशा वेगवेगळे जे काही आपल्याला पूजेसाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तू आहे ना त्या अगदी व्यवस्थित इथे सगळं मिळतं. म्हणजे आपल्याला दुसरीकडे कुठे जायची गरज नाही. सो छान असं होतं. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. स्वामींच्या मूर्त्या पण इथे खूप मस्त मस्त होत्या आणि हे जे आहे ना कमलासन तेच मला घ्यायचं होतं, पण ते मला जरा जास्त महाग वाटलं, त्यामुळे मग म्हटलं नको ते सध्या. आणि मागच्या वेळेस मी स्वामींसाठी ड्रेस घेतला होता, पण फेटा त्यावेळेस तिथे नव्हता, पण यावेळेस आहे तर मग तो पण घेतला. छोटंसं जे चौरंग आहे त्याच्यासाठी मला आसनही घ्यायचं होतं. सो थोडीशी खरेदी केली आणि त्यानंतर मंदिरात आले दर्शनासाठी. इथे प्रसाद वगैरे बऱ्याच जणांचं मध्ये गुरुपद घेणं चाललेलं होतं आणि ना सकाळी गुरुचरित्र पारायणचं होऊन गेले, त्यामुळे आता गर्दी कमी आहे आणि संध्याकाळी इथे परत मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळे तेव्हाही तिथे गर्दी होणार होती. सगळे लाईनमध्ये बसलेले होते गुरुपद घेण्यासाठी. सो खूप छान वाटत होतं. दोन्ही बाजूनी जेंट्स आणि लेडीज दोन्हीकडेही हे चाललेलं होतं गुरुपद. असं मूर्तीला अभिषेक वगैरे करून आणि गुरुपद घेत असतात.
हा प्रसाद घे, प्रसाद घे शिवा.
तर इथे आम्ही प्रसाद घेतला. इथे प्रसाद वाटणारे जे काका आहे, म्हणजे मंदिरामध्ये ना जितके काही बॉक्स येत होते प्रसादाचे ना, ते लगेच ते बाहेर आणून प्रत्येक येणाऱ्या भाविकांना देत होते.
बस इथं जरा वेळ खाली आहे बघ, प्रसाद दिला, प्रसाद खायचा ना.
ते खूप छान होतं की लगेच सगळ्यांना त्यांना प्रसाद वगैरे देत होते.
तर जस्ट आत्ताच मी मंदिरात जाऊन आले आणि आता जेवण वगैरे करायचं. केळीने सर्दी होणार सोनू. तर सगळ्यात पहिले फुलं घेऊन आलो. सकाळी पूजा केली त्यावेळेस फुलं नव्हते, त्यामुळे आता फुलं आणले. आता चार वाजेनंतर पू पूजा वगैरे करू. हा एक छान असा फेटा आणलाय. आधी माझ्या म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस मी ते स्वामींसाठी जे व वस्त्र होतं ते घेतलं होतं त्यावेळेस फेटा नव्हता, त्यामुळे तो आणलाय. त्यानंतर एक छोटंसं आसन ते पण घेतलं. आणि या दोन गोष्टी जे की आपण उंबरठ्याचं लेपन करतो ना त्यावेळेस पाहिजे होत्या, तर ही चंदन पावडर आहे ती आणि त्याचबरोबर केशर हे पण चंदनयुक्त अष्टगंध आहे. हा, ह्या दोन गोष्टी ना या उंबरठ्याच्या लेपन करताना किंवा आपण अभिषेक करतो त्यावेळेस लागतात, तर तोही या ठिकाणी आहे. आता चला, आता दुपारचं जेवण वगैरे करतो. खूप छान वाटलं जाऊन आणि लाईव्ह गेले होते आज मी फर्स्ट टाइम दोन ते तीन मिनिटासाठी I think, कारण की गर्दी होती तिथे बरेच. आणि चला आता बाकीचं करूया आणि संध्याकाळी पुन्हा भेटूया.
चला आता संध्याकाळचे सव्वा सहा झाले आणि आपण संध्याकाळी जी पूजा करतो ना, तर म्हटलं चला दिवा लावायचा आहे, तर जे काही फेटा वगैरे आणला होता ते इथे मी लावून बघत होते. संध्याकाळी घरी आल्यानंतर थोडासा आर जेवण केलं, आराम केला, कारण की तब्येत थोडी बिघडली होती आणि आराम झाल्यानंतर चेंज केलं. सगळ्यात पहिले तर फ्रेश झाले आणि मग वरती देवपूजा करायला आले. आता ह्या पोराची ना एवढी लुडबुड असते ना प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि फुलं आणले होते ना तर मस्त आता फुलं वगैरे देवाला वाहते, कारण की फुलं वाटलं वाहिल्यानंतरची पूजा जी मस्त होते ना, तिचं फिलिंग्स जी काही खूप भारी वाटत होतं. फुलं वाहिले की आपली पूजा देवपूजा पूर्ण कंप्लीट होते. सो मी बऱ्याचदा आणत असते, जेव्हा जेव्हा कधी गावात जाईल ना तेव्हा तेव्हा फुलं आणते आणि प्रत्येक वेळेस फुलं मिळतीलच असं नाही, पण आणते. मला आवडतात देवपूजा केल्यानंतर फुलं वगैरे वाहायला. सो आता देवपूजा झालेली आहे, दिवा लावते, आरती वगैरे करून आणि त्यानंतर आज gurupirnima असल्यामुळे नैवेद्यही बनवायचा होता. सो इथे ती अर्धी तयारी केलेली आहे. आणि मग नैवेद्यात काय बनवायचं तर purnpoli बनवायचं ठरवलं, कारण की आत्ताच गोड बाकीचं वरण भात मेथीची भाजी सतत ते सारखं होत असतं. म्हटलं चला वेगळं काहीतरी. आणि खूप सुंदर ही पूजा दिसत होती ना, तर कशी वाटली तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
चला, संध्याकाळची देवपूजा झाली आणि आज gurupirnima आहे त्यामुळे नैवेद्य बनवायचा होता आणि म्हटलं काय बनवायचं तर आज purnpoli बनवायला घेतली. दुपारी आल्यानंतर पूर्ण घसा वगैरे खूप जास्त दुखत होतं, त्यामुळे चेहरा पण थोडासा उतरल्यासारखा तुम्हाला वाटत असेल. तर आता बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला आहे, आता purnpoli बनवायची आहे आणि चला आता बनवते आणि त्यानंतर नैवेद्यही दाखवते. आणि आवाज थोडासा बसलाय, सो प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि इकडे आपली कटाची आमटी पण रेडी आहे.
तर सार भात पुरण मी आधीच करून ठेवलेलं होतं आणि आधी म्हणजे स सव्वा सहाला देवपूजा करायला गेले ना, त्याच्या आधी कुकरला मी डाळ लावलेलीच होती. पटकन बनवलं कारण की आम्ही चौघंच आहो आणि थोडंसं बनवायला अजिबात काही वेळ लागत नाही. आणि पुरणपोळ्या बनवायला घेतल्या कारण की जसं तुम्हाला बोलले वरण भात मेथीची भाजी सतत होते आणि घरातल्यांना आमच्याकडे ना purnpoli खायला म म्हणजे काहीतरी निमित्तच हवं, त्यामुळे सगळेच हो बोलतात purnpoli म्हटलं की. आणि मला करायलाही आवडतं कारण की खाणाऱ्यांना आवडतं, तिथे करायलाही आवडतं. सो purnpoli करत होते आणि माझा थोडासा नर्वस चेहरा दिसतोय, पण नंतर जशी purnpoli फुगली ना तसा मलाही खूप आनंद झाला. चला काहीतरी छान होते, म्हणजे आजचा दिवस छान आहे, पण ज्यावेळेस आपली तब्येत आपल्याला साथ देत नाही ना त्यावेळेस मग नको नको वाटतात काही गोष्टी. पण चला, तर पुरणपोळीमुळे माझ्या चेहऱ्यावरती हसू आलं आणि छान अशा पुरणपोळ्या मी इथे केल्या. आणि ज्या तेव्हा ज्या अशा फुगतात ना मस्त, त्यावेळेस आपल्यालाही छान वाटतं. चला पटापट पुरणपोळ्या करून घेते. आता फक्त भजी कुरडई तळायची होती, बाकीचं सगळं जेवण ऑलमोस्ट रेडी झालं आहे. आणि अशा मस्त टमटमीत या पुरणपोळ्या फुगत होत्या ना, त्यामुळे आता चला थोडंसं फिलिंग बेटर झालं आहे माझं. आणि आता नैवेद्याचं ताट वाढते आणि नैवेद्य दाखवून आरती वगैरे केल्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार आहोत. असा आजचा थोडासा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ करा. आणि चलो याच्या पुढचे असेच व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहाल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला काही सजेस्ट करायचं असेल तर ते देखील करू शकतात. प्रसादाचं नैवेद्याचं ताट किती सुंदर दिसतंय. चला नैवेद्य अर्पण करते आणि त्यानंतर आरती करूया. So bye.